नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये घरीच बेसन पीठ कसं करायचं म्हणजेच चण्याचं पीठ कसं करायचं ते पाहतोय. तुम्ही सुद्धा घरीच बेसनचं पीठ करता का? जर करत नसाल तर या वेळेला आवर्जून थोडासा वेळ काढून तुम्ही सुद्धा असंच बेसनचं पीठ घरीच करा. बेसनचं पीठ आपण घरीच केलेलं असल्यामुळे काय होतं, त्याचा सुगंध, रंग, चव अधिक खमंग असते. अशा खमंग पिठाचे भजी, वडे, धिरडे, अगदी पीठ लावून परतलेली भेंडी सुद्धा खायला अप्रतिम लागते. चला तर मग पाहूया कमीत कमी साहित्यात, कमीत कमी खर्चात भरपूर प्रमाणात बेसनचं पीठ घरीच कसं करायचं. त्यासाठी आपण 1 किलोभर चणा डाळ घेतली आहे. पीठ आपण घरीच करतोय त्यामुळे आपल्याला पाहिजे त्या क्वालिटीची चणा डाळ आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर 100 Gram तांदूळ. तांदूळ तुम्ही कोणताही घेऊ शकता. 1 किलो डाळीसाठी 100 Gram तांदळाचा वापर करायचा, म्हणजेच अर्धा किलो जर डाळीचा वापर करणार असाल तर त्यासाठी 50 Gram तांदूळ घ्यायचा. बरं, तुम्हाला जर यामध्ये जिरं किंवा इतर कोणते गरम मसाले घालायचे असतील तर तुम्ही ते देखील यामध्ये घालू शकता. डाळ आणि तांदूळ भाजण्यासाठी आपण जाड बुडाची गोल आकाराची मोठी कढई घेतली आहे. त्यामुळेच आपण घेतलेल्या सर्व साहित्याची भाजणी करायला अगदी सोपं जातं. बरं, डाळ किंवा तांदूळ भाजत असताना गॅसची फ्लेम मात्र लो किंवा लोपेक्षा थोडीशी जास्त करायची. गॅसची फ्लेम मीडियम किंवा त्यापेक्षा थोडीशी जास्त वाढवल्यामुळे कढई लवकर गरम होते आणि त्यामुळेच आपण कढईमध्ये घातलेलं सर्व साहित्य पटकन करपतं आणि ते चवीला कडवट लागतं. त्यामुळेच अजिबात घाई न करता मंद आचेवर आपण घेतलेली सर्व डाळ अगदी छान खमंग भाजून घ्यायची. डाळ जसजशी छान भाजली जाते तस तसा डाळीचा सुगंध पूर्ण घरभर छान दरवळतो. डाळीची छान भाजणी केल्यामुळेच आपलं पीठही छान भरपूर दिवस टिकतं. डाळ भाजल्यामुळेच ती पचायला हलकी होते. कच्च्या डाळीमध्ये गॅस, अपचन करणारे घटक जास्त असतात. डाळ भाजल्यावर ते कमी होतात. डाळीच्या भाजणीमुळेच तिला नैसर्गिक सुगंध येतो. त्यामुळेच या पिठाचा वापर करून केलेलं कोणतंही जेवण अधिक चविष्ट लागतं. भजी, वडे, धिरड्यांचा कुरकुरीतपणा वाढतो. तुम्हाला सांगते, भाजणीच्या पिठामध्ये तेल शोषून घेण्याची प्रवृत्ती कमी असते, त्यामुळे तेलही कमी लागतं. डाळीची भाजणी केल्यामुळेच डाळीतील पोषण मूल्य टिकून राहतात आणि त्यामुळेच ती पचनक्रियेस पूरक ठरते.
खास करून गरोदर महिला आणि त्याचबरोबर वृद्ध आणि लहान मुलांसाठी तर फार उपयुक्त ठरतं. त्यामुळेच तुम्हाला कळलं असेल की डाळीची भाजणी करणं फार महत्त्वाचं असतं. बोलता बोलता आपण घेतलेली सर्व डाळ छान अगदी खमंग भाजून झालेली आहे. बरं, ही भाजलेली डाळ एका मोठ्या भांड्यात पसरवून ठेवायची, म्हणजेच ताट किंवा परात, कारण त्यामुळेच ती लवकर थंड होते. आपण घेतलेली डाळ भाजून झाल्यावर घेतलेले तांदूळही भाजून घ्यायचे. तांदूळ भाजल्यावर ते छान फुलतात आणि क्रिस्पी होतात, म्हणजेच मस्त कुरकुरीत होतात. आपण बेसन पिठात तांदळाचा वापर करतोय कारण तांदळामध्ये स्वतःचाच नैसर्गिक स्टार्च असतो, त्यामुळेच तर तो सर्व पदार्थांना मस्त कुरकुरीत बनवतो. म्हणून काही पिठामध्ये तांदळाचा भरपूर वापर करायचा नाही. आपण घेतलेल्या डाळीत 10% तांदळाचा वापर करायचा. डाळीमध्ये तांदूळ मिक्स केल्यामुळे पीठ मऊ, सौम्य आणि हलकं होतं. फक्त डाळीचं पीठ असेल तर त्यामध्ये आपण पाणी घातल्यावर ते पीठ पटकन चिकट होतं. पिठात तांदूळ घातल्यामुळे ते बेसनचा तोल सांभाळतं आणि एक संद राहतं. तुम्हाला सांगते, या बेसनमध्ये तांदूळ घातल्यामुळे हे पीठ लवकर खराब होत नाही, तर जास्त दिवस टिकण्यास मदत होते. बरं, आता आपलं हे भाजून झालेलं दोन्ही साहित्य छान थंड करून घ्यायचं आणि थंड झाल्यावर गिरणीतून दळून आणायचं. जर तुम्हाला हे मिक्सरमध्ये बारीक करायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता, पण मिक्सरमध्ये बारीक केल्यामुळे बेसन आपल्याला पाहिजे तितकं बारीक दळता येत नाही आणि त्याचबरोबर मिक्सरचं भांडं देखील लवकर गरम होतं आणि त्यामुळेच पीठ गरम होऊन भांड्याला चिकटतं, पिठातील सुगंध आणि त्याचबरोबर पोषण मूल्य देखील कमी होतात. आहा, पाहू शकता भाजलेल्या डाळीचं तांदळाचं पाहिजे तितकं बारीक खमंग बेसन पीठ घरीच करून तयार आहे. तुम्हाला सांगते, हे बेसनचं पीठ म्हणजे स्वयंपाकघरातील बहुगुणी गोष्ट, कारण याच पिठाचा वापर करून आपण कांदा, बटाटा, पालक, वांगी, मिरच्या घालून बेसनचे भजीसुद्धा करू शकतो. त्याचबरोबर थालीपीठ, कोथिंबीर वडी, आळूवडी, झुणका म्हणजेच पिठलं, पातळ आमटी म्हणजेच बेसनाची कढी. या व्यतिरिक्त इतर कोणते पदार्थ करता येत असतील तर ते तुम्ही आवर्जून करू शकता आणि त्याचबरोबर मला कमेंटमध्ये सुद्धा सांगू शकता. त्याचबरोबर वेगवेगळ्या पदार्थांची नावं तुम्ही मला कमेंटमध्ये सुद्धा सांगू शकता. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. बरं, ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.